तुमच्यासोबत असं कधी झालंय का की तुमचा मेंदू एक गोष्ट सांगतोय आणि तुमचं अंतर्मन दुसरीच गोष्ट सांगतंय? तुम्ही एका प्रचंड मोठ्या द्वंद्वात अडकलेला आहात, तुम्हाला निर्णयच घेता येत नाहीये आणि जर अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही अडकला असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, जेव्हा आपलं अंतर्मन एक वेगळंच काहीतरी सांगत असतं आणि मेंदू दुसरीच गोष्ट सांगत असतो तेव्हा आपण आपल्या अंतर्मनाचा आवाज ऐकत असतो. मात्र बऱ्याच वेळा असं होतं की आपण आपला अंतर्मनाचा आवाज अजिबात ऐकत नाही. आपल्याला तो इलॉजिकल वाटतो, आपल्याला आपल्याच मनाची ती बडबड वाटत असते किंवा आपल्याला या भौतिक जगाशी आपल्या अंतर्मनाचा अजिबात ताळमेळ नाहीये असं वाटत असतं आणि म्हणून आपण आपल्या अंतर्मनाचा आवाज ऐकत नाही. मात्र अध्यात्मामध्ये अंतर्मनाचा आवाज ऐकण्यामागे एक खूप मोठी कॉन्सेप्ट आहे, एक खूप मोठी आध्यात्मिक संकल्पना आहे आणि त्याबद्दल आपण आज समजून घेणार आहोत. अंतर्मनाचा आवाज कसा ओळखायचा, अंतर्मनाचा आवाज ऐकून आपल्या आयुष्यात फायदा आणि बदल कसा घडवून आणायचा, अंतर्मनाचा आवाज आणि आपला जो आध्यात्मिक जीव आहे यांचं काय कनेक्शन आहे आणि त्याचबरोबर अंतर्मनाचा आवाज आपल्याला आपल्या आयुष्यात योग्य दिशा कशी दाखवू शकतो, आपला गाईड, आपला मेंटॉर कसा बनू शकतो, याबद्दल आपण चर्चा करणार आहोत आजच्या संडेच्या रिचार्जमध्ये. हिंदी चित्रपटांमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपली जी हिरोईन असते तिचं एका मुलावरती प्रेम असतं, जो एक ॲव्हरेज लुकिंग मुलगा असतो, त्याचं इन्कमसुद्धा ॲव्हरेज असतो, एक मिडल क्लास घरातला तो मुलगा असतो. मात्र तिचं त्या मुलावर खूप जास्त प्रेम असतं. दुसरीकडे तिचे आई वडील तिच्यासाठी एक अत्यंत श्रीमंत मुलाचं स्थळ आणतात. तो मुलगा दिसायलाही चांगला असतो, त्याच्या घरी पैसा देखील भरपूर असतो, त्याचे आई वडीलही चांगल्या स्वभावाचे असतात. मात्र आपली जी हिरोईन आहे ती या द्वंद्वात असते की मी पैशांसाठी लग्न करू की प्रेमासाठी लग्न करू. आणि बऱ्याचदा असं होतं की ती या श्रीमंत मुलाशी लग्न करून मोकळी होते. मात्र पुढे फास्ट फॉरवर्ड करून आपल्याला दाखवलं जातं की वीस वर्षानंतर ती अत्यंत दुःखी परिस्थितीत तिच्या घरी आहे आणि तिला पश्चाताप होतोय की अरे, मी त्या मुलाशी लग्न केलं असतं ज्याच्यावर माझं प्रेम होतं तर मी आज सुखी राहिले असते, आनंदी राहिले असते. आता हे सिनेमांमध्ये खूप अतिरंजित आणि मसालेदार पद्धतीने दाखवलं जातं, मात्र या गोष्टीच्या मागे एक तथ्य आहे आणि ते तथ्य हे आहे की आपल्या अंतर्मनाचा आवाज ही एक खरी संकल्पना आहे, ही एक खरी गोष्ट आहे आणि आपण अंतर्मनाचा आवाज कसा ओळखायचा, तो नेमका काय असतो, त्याबद्दल आज बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम मित्रांनो, अंतर्मनाचा आवाज हे नेमकं काय असतं? तो एक कोण एका पुरुषाचा किंवा एका स्त्रीचा आवाज असतो का जो आपल्या मनामध्ये बडबड करतो किंवा बोलतो?
तर नाही, अंतर्मनाचा आवाज म्हणजे उत्स्फूर्तरित्या आलेले असे काही विचार किंवा अशा काही भावना असतात ज्या आपल्या अवतीभोवतीच्या परिस्थितीशी बऱ्याचदा संलग्न नसतात. उदाहरणार्थ, तुम्हाला एखादा ठिकाणी तुम्ही जॉबसाठी गेला आहात, तुमचा इंटरव्ह्यू खूप चांगला झालाय, तुम्हाला जॉब ऑफरसुद्धा मिळाली आहे, सगळं छान चाललंय, तुम्हाला हा जॉब मिळणार आहे, त्याचा पगारही चांगला आहे, लोकही चांगले आहे, सगळं छान दिसतंय. मात्र कुठून तरी तुमच्या अंतर्मनातनं एक आवाज येत असतो की खरंच हे मला हवंय का? ह्या एक जॉब मिळाल्यानंतर मला खरंच आनंद मिळणार आहे का? मला खरंच हे करण्याची इच्छा आहे का? का मी बिझनेस करू स्वतःचा? मला माझा स्वतःचा एक व्यापार करण्याची इच्छा आहे, ते स्वप्न मी कधी पूर्ण करणार? तर हा जो विचार असतो अंतर्मनाचा, तो आपल्याला कुठेतरी दुसऱ्या दिशेला खुणावत असतो. मात्र बऱ्याचदा आपण काय विचार करतो की आत्ता हातात आलेला जॉब मी या एका मनातल्या कल्पक विचारासाठी, कल्पनेतल्या विचारासाठी हातात आलेला जॉब मी का सोडू? हा जॉब माझ्या हातात आलेला आहे, माझ्यासमोर पैसे आहेत, नोकरी आहे, मानसन्मान आहे. मात्र दुसरीकडे काय आहे तर बिझनेस करणं, तो बिझनेस थाटण्यापासून, शून्यापासून मला सुरुवात करायची आहे. बरं, सुरुवातीचे काही महिने, काही वर्ष कदाचित मला प्रॉफिट होणारही नाही, मला याच्यात यश मिळेल का, लोक माझ्याबद्दल काय विचार करतील, मला बिझनेस करायला जमेल का, मला कोणी फसवणार तर नाही. हे सगळे लॉजिकल विचार आपल्या मनात येत असतात आणि आपण आपल्या या अंतर्मनाच्या आवाजाला खारिज करून टाकतो, त्याला दाबून टाकतो आणि आपण आपल्या लॉजिकल मेंदूचं ऐकतो. तर मित्रांनो, आपला हा जो अंतर्मनाचा आवाज आहे ना, हा नेमका काय आहे हे समजून घेण्याआधी आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की आपण कोण आहोत. आपण म्हणजे आपला मेंदू आहोत का? आपण आपलं भौतिक शरीर आहोत का? तर विज्ञान तरी असंच सांगतं. मात्र अध्यात्माच्या दिशेने जर तुम्ही गेलात तर अध्यात्माकडे एक वेगळी कॉन्सेप्ट आहे आणि ती म्हणजे आपण फक्त आपलं भौतिक शरीर नाही तर आपण एक आध्यात्मिक जीव आहोत, आपण एक चेतना आहोत. मित्रांनो, असं म्हटलं जातं की जन्म घेण्यापूर्वी आणि मृत्यूनंतर आपला जीवात्मा हे शरीर, भौतिक शरीर सोडून एका वेगळ्या जगात जातो, ज्याला जीवात्म्यांचं जग आपण म्हणतो किंवा the spirit world असं आपण म्हणतो, आध्यात्मिक जग, बरेचशा त्याच्यासाठी संकल्पना आहेत. तर आपला हा जीवात्मा जो आहे हाच आहे आपला higher self, म्हणजे माझ्या असण्याचा, माझ्या चेतनेचा तो एक अर्क आहे, तो एक केंद्रबिंदू आहे. त्याच्यात मी माझं असणं, माझं अस्तित्व हे पूर्ण पद्धतीनं साठवलेलं आहे. आणि जेव्हा मी जन्म घेते या भौतिक शरीरात तेव्हा मी त्याच जीवात्म्याचं एक डायल्युटेड स्वरूप असते.
एक भौतिक स्वरूप असते. त्यामुळे आपलं जे पर्पज आहे किंवा आपलं जे हेतू आहे या जगात राहण्याचा, तो हेतू हा आहे की आपला जो मेन जीवात्मा आहे, आपला जो higher self आहे, त्याच्यासारखं बनणं किंवा त्याच्यापर्यंत पोहोचणं. म्हणजे आपला आपल्या आयुष्याचं ध्येय हे आपल्या स्वतःपर्यंतच पोहोचणं हेच तर आहे. स्वतःपर्यंतचाच प्रवास पूर्ण करणं हेच आपल्या आयुष्याचं ध्येय आहे मित्रांनो. मात्र आता हे ध्येय पूर्ण कसं करायचं, तेव्हा हा अंतर्मनाचा आवाज आपल्या मदतीला येत असतो. आपण जेव्हा या भौतिक जगात जन्म घेतो, जगतो, तेव्हा आपण अनेकदा आपण कोण आहोत, आपल्याला नेमकं काय हवंय हे आपण विसरून जातो आणि हे या भौतिक जगाचा आवाज आपल्याला जास्त ऐकू येत असतो. आणि हे हे खूप साहजिक देखील आहे, कारण हे जे भौतिक जग आहे ना, हे अशाच पद्धतीनं डिझाईन केलेलं आहे की याचा आवाज हा जास्त मोठा, जास्त अग्रेसिव्ह असतो आणि तेव्हा आपलं मन या भौतिक जगाच्या दिशेनं धावू लागतं. लोक काय म्हणतायत, समाजाची काय संकल्पना आहे, एका यशस्वी व्यक्तीची काय संकल्पना आहे, त्या ठोकताळ्यांमध्ये आपण स्वतःला बसवायला जातो. मात्र ती दिशा ही आपल्या जीवात्म्यासाठी चुकीची असते. आपल्या जीवात्म्याला माहिती असतं की नेमकं माझं पर्पज काय आहे, माझं ध्येय काय आहे, आणि त्या ध्येयापर्यंत जर तुम्ही चुकीच्या दिशेनं जाताय तर तो तुम्हाला गायडन्ससाठी येतो, तुम्हाला गाईड करतो. आणि तो कशा पद्धतीनं गाईड करतो, तर अचानक मनात येणारी एखादी भावना, अचानक उत्पन्न होणारे विचार ज्याचा उगम तुम्हाला माहीत नाहीये, किंवा अचानक आयुष्यात घडणारी एखादी घटना जी तुम्हाला दिशा दाखवू शकते. उदाहरणार्थ, तुम्ही रस्त्यात जात आहात आणि तुम्ही तुमच्या जॉब इंटरव्ह्यूवरून येताय आणि तुम्हाला आनंदी वाटत नाहीये की जॉब तर मिळाला पण मला खुश का वाटत नाहीये, मी सॅटिस्फॅक्टरी फील का करत नाहीये. आणि असं करत असताना तुमच्या मनात विचार येत आहेत, तो देखील अंतर्मनाचा आवाज आहे. तुमच्या मनात भावना उत्पन्न होतीये, भीतीची, दुःखाची, सॅटिस्फॅक्शन वाटत नाहीये, ही भावना देखील अंतर्मनाचा आवाज आहे. आणि घरी जात असताना तुम्हाला समोर एखाद्या स्टार्टअपचं किंवा असं एक चित्र दिसतं, एक बिलबोर्ड दिसतो ज्याच्यावर बिझनेस करणाऱ्या लोकांची चित्र आहेत किंवा स्टार्टअप्सची ॲडव्हर्टिजमेंट आहे, किंवा असे शब्द आहेत की तुम्ही सुरू करा स्वतःचा बिझनेस, आजच सुरू करा स्वतःचा बिझनेस, असे वाक्य आहेत. तर हे आपलं लक्ष या दिशेला जाणं हा देखील अंतर्मनाचा आवाज आहे.
आपण आता हे समजून घेतलं की आपलं अंतर्मन जे असतं तो आपल्या जीवात्म्याचा आवाज असतो, आपल्या स्पिरिच्युअल हायर सेल्फचा आवाज असतो, जो आपल्याला योग्य दिशा दाखवत असतो आपल्या भौतिक शरीराला. मात्र आता आपण समजून घेऊया की ओळखायचं कसं की हा आपले हे आपली मेंदूची बडबड आहे का हा आपला अंतर्मनाचा आवाज आहे. तर सर्वात पहिली खूण म्हणजे तुम्हाला स्वतःच्या भावनांवर लक्ष द्यायचं आहे. जर तुम्हाला भीती वाटत असेल एखादी गोष्ट करताना किंवा एखादं कार्य करत असताना, एखादी गोष्ट एक्सेप्ट करताना, तर लक्षात घ्या की तुमचं अंतर्मन तिथे तुम्हाला थांबवतंय, खुणावतंय की या दिशेला जाऊ नका, या दिशेला जा, दुसऱ्या दिशेला जा. आता भीती मनात वाटणं ही कायम चुकीची गोष्ट आहे का? तर नाही. आपण मानव जे आहोत त्यांना भीती ही आपल्या सर्व्हायवलसाठी महत्त्वाची आहे. एखादा समोर धोका दिसला तर आपल्याला भीती वाटते आणि म्हणूनच आपण आपला जीव वाचवू शकतो, नाही का? त्यामुळे भीती महत्त्वाची आहे. कम्फर्ट झोनमधनं बाहेर पडण्यासाठी देखील भीती महत्त्वाची आहे. पण अनेकदा आपल्या मनात अनाठाई भीती निर्माण होते. आपल्याला सुरुवातीला वाटतं की एखादी गोष्ट आपल्याला हवी आहे, मात्र जेव्हा ती गोष्ट आपल्याला मिळते तेव्हा आपण भीतीने ग्रासलो जातो. ती खूण आहे आपल्या अंतर्मनाच्या आवाजाची. आपलं अंतर्मन आपल्याला सांगतंय की तुला या गोष्टीची गरज नाहीये, ही फक्त फक्त तुझी भौतिक गरज होती, तुझ्या अंतर्मनाला या गोष्टीची गरज नाहीये, त्यामुळे ही गोष्ट किंवा ही व्यक्ती सोडून दे. त्यामुळे पहिली खूणगाठ आहे ती म्हणजे आपल्या भावनांवर लक्ष केंद्रित करणं. तुमचं अंतर्मन जे आहे ना ते कायम तुम्हाला प्रेमाच्या दिशेनं आणि स्वातंत्र्याच्या दिशेनं, आनंदाच्या दिशेनं ढकलत असतं. त्यामुळे जी गोष्ट करताना तुम्हाला आनंद वाटतोय, प्रेम वाटतंय, मुक्तता फील होतीये, तो आहे तुमच्या अंतर्मनाचा आवाज आणि ते आहे तुमचं खरं कार्य. चित्रकला करताना तुम्हाला खूप आनंद वाटतोय, खूप मजा येते, खूप पॅशनेट फील होत आहे, तर ते आहे तुमच्या अंतर्मनाचा आवाज. अंतर्मन तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करतंय की तुझं ध्येय हे आहे, इथे लक्ष केंद्रित कर. दुसरी खूण म्हणजे की जेव्हा तुम्ही अंतर्मनाचा आवाज ऐकता ना तेव्हा गोष्टी खूप सहज घडत जातात. कठीण वाटणाऱ्या गोष्टी देखील अतिशय ऑर्गॅनिकली आणि सहज घडत जातात. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट अंतर्मनातून करत असतात तेव्हा त्याची छाप या बाहेरच्या भौतिक जगात खूप इझिली पडू शकते. जेव्हा तुम्ही अंतर्मनाचा आवाज ऐकता तेव्हा उत्तर बाहेरून न येता तुमच्या आतून येतं. तुम्हाला उत्तर शोधण्यासाठी दुसऱ्या कोणा व्यक्तीची, इंटरनेटची किंवा गायडन्सची गरज पडत नसते. तो गायडन्स तुम्हाला तुमच्या आतून मिळत असतो. ही तिसरी खूण. आणि चौथी खूण ही आहे की जेव्हा तुम्ही अंतर्मनाचं ऐकता तेव्हा तुम्हाला अतिशय कम्प्लीट वाटतं. तुम्हाला कुठे तुम्ही अपूर्ण आहात, अधुरे आहात, कुठे तुम्ही कमी पडताय असं तुम्हाला अजिबात वाटत नाही. ही चौथी खूण. मित्रांनो, मला आज हे सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही आयुष्यात काही महत्त्वाच्या गोष्टी मिळवताना, जसं की प्रेम, शांती, मनशांती, त्याच्यानंतर कलात्मक अनुभूती, या ज्या गोष्टी आहेत ना, या कधीच तुम्हाला बाहेरच्या भौतिक जगातून मिळणार नाहीत. या गोष्टी तुमच्या अंतर्मनात क्रिएट होतात, कल्टिवेट होतात, निर्माण केल्या जातात. असं का होतं? कारण आपलं जे अंतर्मन आहे, आपल्या आतलं जे जग आहे, मी आध्यात्मिक जगाची गोष्ट करतेय, आध्यात्मिक जगात एखादी गोष्ट निर्माण करणं हे कठीण असतं आणि तितकंच महत्त्वाचं असतं. जर तुम्ही आध्यात्मिक जगात म्हणजे तुमच्या अंतर्मनात तुम्ही शांती निर्माण केली, तुम्ही कलात्मक अनुभूती निर्माण केली, कलेचा ध्यास तुम्ही घेतला, जर तुम्ही आनंद निर्माण केलात तुमच्या मनात, तर त्याचा ठसा तुमच्या या भौतिक जगावर आपोआप उमटतो. तुमच्या भौतिक जगात तुम्हाला मनशांती तर मिळतेच, आनंद तर मिळतोच, तुम्हाला कलात्मक अनुभूती तर मिळतेच, पण या सगळ्या गोष्टी तुम्हाला दहापट मल्टिप्लाय होऊन वाढून परत तुमच्यापाशी येतात या भौतिक जगात. उदाहरणार्थ, तुम्ही जर कलेचा ध्यास घेतलात अंतर्मनात, त्याने तुम्हाला मनशांती मिळते, आनंद मिळतोय, प्रेम अनुभूती होतीये तुम्हाला, तर या भौतिक जगात त्याचा दसपट रिटर्न तुम्हाला मिळेल. म्हणजे तुम्हाला पैसे मिळतील, त्याच्यातनं तुम्हाला मानसन्मान मिळेल, त्याच्यातनं तुम्हाला फेम मिळेल. तुम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत, ज्या गोष्टी भौतिकरित्या लोकांना हव्या असतात, त्या तुमच्याकडे आपोआप येतील. त्याच्यासाठी तुम्हाला त्या गोष्टींच्या मागे धावण्याची गरज नाही, त्या आपोआप तुमच्याकडे येतील. असं का होतं? कारण आपलं जे आध्यात्मिक जग आहे ना, हे खरं जग आहे आणि हे भौतिक जग जे आहे ते एका आरशासारखं आहे, एका प्रोजेक्टरसारखं आहे. तुम्ही आध्यात्मिक जग हे आपल्या भौतिक जगावर प्रोजेक्ट करत असता. आध्यात्मिक जगात जे छोटीशी एक तस्वीर असते ती भौतिक जगात प्रोजेक्टरवर आपल्याला मोठी दिसते. त्यामुळे जर आध्यात्मिक जगात तुम्ही सुखी असाल तर भौतिक जगात ती गोष्ट दस पटीनं तुमच्याकडे मल्टिप्लाय होऊन येईल आणि भौतिक जगात तुम्ही खुश असणारच असणार. त्यामुळे जर तुम्हाला या भौतिक महत्वाकांक्षा असतील, पैसे कमवायचे असतील, मानसन्मान हवा असेल, लोकप्रियता हवी असेल, गाड्या विकत घ्यायच्या असतील, कपडे विकत घ्यायचे असतील, तर या गोष्टींच्या मागे धावू नका. तुमच्या अंतर्मनाच्या आत धावा, तुमच्या अंतर्मनाच्या दिशेनं धावा. तिथे जर तुम्हाला मनशांती, आनंद, प्रेम, कला या सगळ्या गोष्टी जर मिळाल्या ना, तर तुमच्या भौतिक जगात त्या आपोआप प्रोजेक्ट होणार आहेत आणि या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून ते तुमच्यापर्यंत येणार आहेत. उद्याचा मंडे एक नवीन सुरुवात असणार आहे. उद्यापासून तुम्ही या भौतिक जगाच्या दिशेने नाही तर स्वतःच्या अंतर्मनाच्या दिशेने धावणार आहात आणि मग रिझल्ट्स बघणार आहात तुमच्या भौतिक जगात. आणि तुम्हाला जर चांगले रिझल्ट्स आले तर नक्की खाली कमेंट्समध्ये मला लिहून कळवा. तुमच्याकडे आणखीन काही सजेशन्स असतील व्हिडिओसाठी, एखादा विषय तुमच्या मनात असेल, काही प्रश्न असतील तर तेही खाली लिहून कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. गुड नाईट, शुभरात्री.